नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नांदेड जिल्ह्यातील किनवट या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नांदेड जिल्ह्यातील या किनवट विधानसभा मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील माहूर आणि किनवट या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या किनवट विधानसभा मतदारसंघास त्र्याऐंशी क्रमांक दिला आहे. हा किनवट विधानसभा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यात येत असला तरी तो लोकसभेसाठी हिंगोली लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ हिंगोली किनवट आणि हदगाव हे दोन विधानसभा मतदारसंघ हिंगोली या लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेले आहेत. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की हिंगोली जिल्ह्यामध्ये तीनच विधानसभा मतदारसंघ येतात आणि म्हणून ती दोन विधानसभा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यातून आणि एक उमरखेड यवतमाळ जिल्ह्यातील घेऊन सहा विधानसभा मतदारसंघाचा हा हिंगोली लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आपण हा ॲरोच्या माध्यमातून इथं किनवट विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. अगदी पूर्वेकडे या हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या असल्याचा दिसून येतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या किनवट विधानसभा मतदारसंघातून भाजपचे भीमराव केराम हे विजयी झाले होते. त्यांना एकोणनव्वद हजार सहाशे अठ्ठावीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे प्रदीप जाधव, प्रदीप नाईक, जाधव नाईक असंही म्हटलं जातं, शहात्तर हजार तीनशे छप्पन्न मते यांना मिळाली होती आणि अशा प्रकारे तेरा हजार दोनशे बहात्तर मताच्या मताधिक्याने भीमराव केराम हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. मागील तीन टर्म प्रदीप जाधव नाईक यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तसं बघितलं तर नांदेड जिल्ह्यावर काँग्रेसचं वर्चस्व आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचं या किनवट विधानसभा मतदारसंघावर मागील पंधरा वर्ष त्यांची पकड राहिलेली दिसून येते. परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भीमराव केराम हे विजयी झाले होते. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात सर्वच प्रमुख पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच उमे प्रमुख राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी यांची आघाडी होती. आता दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये प्रदीप जाधव नाईक राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांनी अपक्ष उमेदवार भीमराव केराम यांचा पराभव केला होता आणि भाजपच्या उमेदवार तिसऱ्या क्रमांकाची मते तर शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मिळाली होती. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदीप नाईक जाधव नाईक यांचा प पराभव भीमराव केराम यांनी करून ते या मतदारसंघातून विजयी झाले. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते होती. तर अशा प्रकारे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून युती, महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.